आज आपण एकदम पांढऱ्या शुभ्र अशा आणि सोड्याचा वापर न करता गाठी बनवणार आहोत साखरेच्या गुढीपाडव्यासाठी. नमस्कार, आरतीज किचनमध्ये मी आरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या साखरेच्या गाठी बनवायला. इथे मी एक आप्याचं पात्र घेतलंय, त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. ह्या भांड्यामध्ये साखरेच्या गाठी बनवणं एकदम सोपं आहे, पटकन बनवून तयार होतात. ह्याला पूर्ण तूप लावून घ्यायचं. मी इथे प्लेट पण घेतलेली आहे, प्लेटमध्ये पण गाठी बनवतीये, त्याला पण तूप लावून घेतलंय. इथे एक दोरा घेतलाय, हा दोरा आपल्याला धुवून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्यामध्ये. दोरा धुवून झाल्यानंतर आपण हा दोरा आप्याच्या भांड्यामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचा. दोरा व्यवस्थित म्हणजे दाबून दाबून लावायचा, म्हणजे तो बाहेर निघणार नाही, कारण वर पाक ओतल्यानंतर तो वर येणार, त्यामुळे व्यवस्थित आतमध्ये तुपामध्ये तो असं बुडवून आतमध्ये ठेवायचा. ह्या भांड्यामध्ये पण मी दोरा लावून घेतेय. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये आपण एक कप साखर घालणार आहोत आणि पाव कप पाणी घालणार आहोत. आणि हे सगळं व्यवस्थित गॅसवर ठेवायच्या आधी ढवळून घ्यायचं, नाहीतर खाली तळाला साखर चिकटणार, त्यामुळे व्यवस्थित ढवळायचं. त्याच्यानंतर आपण हे भांडं गॅसवर ठेवायचं आणि जरा हलवत राहायचं, म्हणजे साखर चिकटणार नाही खाली. पाकालाही आता उकळी येते, उकळी येऊ लागल्यावर आतमध्ये आपण दूध घालणार आहोत. चमचाभर दूध घालायचं आतमध्ये आणि त्याच्यावर जो फेस येतो तो सगळा काढून टाकायचा, म्हणजे आपल्या गाठी पांढऱ्या शुभ्र होतील. हा मी सगळा फेस काढून घेते. गाठी बनवण्यासाठी आपल्याला पाक एकदम गोळीबंद करायचा आहे. तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर स्प्रेड होता कामा नये. आता आपला पाक तयार झालेला आहे, गॅस बंद करायचा आणि लगेचच्या लगेच आपल्याला आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे, नाहीतर पाक एकदम घट्ट होऊन जातो पातेल्यामध्ये. व्यवस्थित घालायचा हळुवारपणे, कारण दोरा वर येण्याची शक्यता असते.
इथे कुठे जर दोरा वर आलेला असेल तर ते काट्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या टोकाने आतमध्ये ढकलून घ्यायचा आणि पूर्ण सगळे साचे भरून घ्यायचे. इथे मी ताटामध्ये पण घालतीये. आणि हा थोडासा पाक मी शिल्लक ठेवला आहे, ह्याच्यामध्ये कलर घालणार आहे. आपण हा कलर घालेपर्यंत पाक घट्ट झालेला आहे, तो थोडा मी आता पुन्हा गरम करते आहे गॅसवर. आप्पे पात्रामध्ये आणि ताटामध्ये हा पाक घालून झाल्यानंतर आपल्याला थंड करत ठेवायचा आहे. असाच थोडा वेळ ठेवून द्यायचा आणि थोड्या वेळानंतर हे बघा आपल्या गाठी बनवून तयार झालेल्या आहेत. आप्पे पात्रातल्या गाठी पटकन निघतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त गाठी आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला ताटामध्ये पण ठेवून दाखवते. हे बघा ताटामध्ये किती छान दिसत आहेत, मस्तच झालेल्या आहेत गाठी. आता मी ह्या गाठी काढून घेते प्लेटमध्ये घातलेल्या. अशा प्रकारे आपल्या गाठी बनवून सगळ्या तयार झालेल्या आहेत, मस्त सुंदर अशा. जर आजचा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.